मुंबईतील होर्डिंग अपघाताच्या दुर्दैवी घटनेनंतर राज्यात अवैध होर्डिंग्ज विरोधात मोहीम राबवण्यात येत आहे. अमरावती शहरातही अनेक मोठमोठे होर्डिंग्ज लावण्यात आले असून त्यापैकी एकशे चौऱ्याण्णव बेकायदा होर्डिंग्ज आहेत. त्यामुळे या होर्डिंगवर प्रशासन काही कारवाई करणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. अमरावती शहरात दोन हजार सतरा अठरामध्ये एकूण दोनशे पासष्ट होर्डिंग्सला परवानगी होती आणि त्यांच्याकडून शुल्कही आकारण्यात येत होतं. दोन हजार चोवीसपर्यंत एकाहत्तर होर्डिंग्ज काढण्यात आले. त्यापैकी शहाऐंशी प्रस्ताव प्राप्त झाले असून तांत्रिक तपासणीसाठी बाजार परवाना विभागानं मनपाच्या बांधकाम विभागाकडे पाठवले. अजूनही एकशे तीन प्रस्ताव अप्राप्त आहे. तर अनधिकृत जाहिराती फलक एकशे एकोणतीस असून एकोणतीस होर्डिंग्ज हटवण्यात आले आहे. तर शंभर फलकांपैकी एकसष्ट प्रस्ताव प्राप्त झाले असून ते सुद्धा तांत्रिक तपासणीसाठी बाजार परवानामार्फत बांधकाम विभागाकडे पाठवण्यात आले आहे. तर अवैध होर्डिंग्ज विरोधात कारवाई करण्यासाठी पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी त्या त्या झोनमधील संबंधित पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार दाखल करून गुन्हे दाखल करण्याचे उल्लेख करण्यात आले होते. विशेष म्हणजे अमरावती शहरात सर्वाधिक होर्डिंग्ज हे राजापेठ आणि सिटी कोतवाली पोलीस ठाण्याअंतर्गत आहे. तर अमरावती शहरात विविध भागात एकूण एकशे चौऱ्याण्णव अवैध होर्डिंग्ज आहे. आता या विरोधात मनपा प्रशासन काय कारवाई करते याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे.